आता जे तुम्ही प्रिमियम व्हिडिओ पाहिला आहे ते तुम्ही क्रिएट करू अगदी सोप्या पद्धतीने आहे तर एडिटिंग या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे तर तुम्ही पुन्हा आपल्या चॅनलवर नवीन आला आले असेल तर चॅनेल सबस्क्राईब करून ठेवा असंच ट्रेंडिंग टॉपिक्सवर चॅनेल व्हिडिओ पाहायला भेटणार आहे तुम्ही व्हिडिओ क्रिएट करू शकता तर अलायट मशीन ओपन करून घ्यायचं आहे अलायट मशीन ओपन करून घेतल्यानंतर जे आपला बीट मापोजी घ्यायचे बीट मापोजी ओपन करून घ्यायचं आहे

तीन पॉईंट पंधरा सेकंद द्यायचे तीन पॉईंट पंधरा सेकंद आल्यानंतर प्लस एक नक्की मिळवते जी ॲड करून घ्यायची ॲड करून थ्री घेतात तिथून तुम्हाला फुल एरिया दोन पैसे करून घेतल्यानंतर जीला नऊ एकोणीस पॉईंट पंधरा सेकंद वाढून घेतो वाढवून घेतल्यानंतर मित्रांनो बघू शकता ज्या ज्या ठिकाणी बीट लावले त्या त्या ठिकाणी पी एन पिंजीला अशा प्रकारे काय कट करून घ्यायचं आहे तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे पी एन जीला कट करून घेत आहोत तसेच मित्रांनो कोण आपण चॅनेल नवीन आले चॅनलला असतात सबस्क्राईब करून ठेवा कारण की ट्रेंडिंग टॉपिक घेऊन येत असतो तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपण सर्व जी बीट लावले होते त्या त्या ठिकाणी जी आपण कट करून घेतले कट करून घेतल्यानंतर पंधरा सेकंद प्लस एका क्लिक करण्यासाठी ऍड करून घेतल्यानंतर जीला अशा प्रकारे

ऐड ऐडर फर्स्ट ग्रुप अपन ऑलरेडी अप्लाई के नर जो अपने ज्यादा ठिकाणी बीट पिंजी कट गई पिंजी का करना जो अपना सी क्य पोज पोज ओपन पोज ओपन के मित्रों बोलूक फाइव पींजी पीट लिख दिखा फर्स्ट पिंजी टच कर टच के नाइन फैक्ट्री पीट ग कॉपी पीट कर कॉपी पीट के ना अपना जी बीट मॉपोज बीट मॉपोज ओपन करें

दूसरे पिन जी पीं जी टच करें टच के होता है जे पेस्ट तो करते करें पेस्ट डिफेट करना चाहिए फर्स्ट पीन का इफेक्ट अपन अप्ला पिंजी टच करते फर्स्ट पिन का इफेक्ट कॉपी कराए फर्स्ट पिन का इफेक्ट कॉपी करना चाहिए सेकंड पिंजला इफेक्ट पेस्ट करें पेस्ट करें घर है मित्र बूश सकता सेकंड पीन इफेक्ट कॉपी कराए से इफेक्ट कॉपी फर्ड पिंजला इफेक्ट पेट करें पेट कर बुक अशा प्रकार के फर्स्ट सेकंड फर्स्ट सेकंड पिंजिला इफेक्ट अप्ला करो

शेवटचे पिंच इफेक्ट अप्लाय करण्यासाठी जिथे आपण ते शेवट पिंच पिंचा कॉपी करायचं कॉपी केल्यानंतर पेस्टिपेट करेस्टेट केल्यानंतर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे आपला व्हिडिओ क्रेडिट झालेला आहे व्हिडिओ सेव्ह करण्याचे सेटिंगच्या वाजता दिसत तिथून तुम्हाला क्लिक करायचं क्लिक केल्यानंतर व्हिडिओची क्वालिटी ते सातशे वीसवर ठेवू शकता नेक्स्ट प्रोडक्ट ते क्लिक करायचे आहे